नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे स्वयंशासन दिनाची, पाहूया सविस्तर. सर्वसामान्यासह सुशिक्षित लोकांचा जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन आज घडीला वेगळा असला तरी याच जिल्हा परिषद शाळेमधून शैक्षणिक व सप्तगुणांनी घडलेले विद्यार्थी आजही पाहायला मिळतात. हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शाळेतील विद्यार्थ्यांना अध्यापनाचा व प्रशासनाचा अनुभव घेता यावा यासाठी किनवट तालुक्यातील इस्लापूर जिल्हा परिषद हायस्कूल शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी स्वयंशासन दिनामध्ये सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे स्वयंशासन दिन साजरा केला. मुख्याध्यापक पदाची जबाबदारी प्राची शेळके, उपमुख्याध्यापकाची जबाबदारी रुपाली उर्नूरवाड, तर पर्यवेक्षकपदी शीतल घंटेवाड व मयुरी महाजन व सहाय्यक म्हणून दुर्गा गायकवाड, तर सेवक म्हणून रोहिदास जाधव, सत्यपाल राठोड, आदित्य बोनगीर यांनी भूमिका पार पाडली. तर 32 विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका पार पाडली. या कार्यक्रमासाठी Rajput sir, Mainwad sir, Jadhav sir, Mane sir, Patil madam, Mathpati sir, Sultana madam तसेच या शाळेचे मुख्याध्यापक गजानन पाटील यांच्या नियोजनात कार्य करून कार्यक्रम यशस्वी केला. स्वयंशासन दिनास गावातील सरपंच प्रतिनिधी नारायण शिंगारे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप जेनेवाड, माजी पंचायत समिती सदस्य तुकाराम बोनगीर, बालाजी पाटील, शिवशंकर मुंडे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत डांगे, किरण बोरकर, शुद्धोधन पवार, पत्रकार गौतम कांबळे यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. या स्वयंशासन दिनाप्रसंगी अध्यापन व प्रशासनाच्या अनुभवाप्रसंगी मुख्याध्यापक व शिक्षकांची जबाबदारी पार पाडत असताना विद्यार्थ्यांनी अनुभवाखातीर आपले मते व्यक्त केली. पाहूया काय म्हणाले ते.
कार्य करणे सोपे नसते वाटते तितके. खूप मेहनत करावी लागते त्याच्यासाठी. इतर शिक्षकांना सहानुभूती द्यावी लागते. वेळापत्रक तयार करावे लागते. इतर ऑफ पिरियडांमध्ये त्यांना पाठवावे लागते वर्गांवरती. असंच आणि कागदपत्रांची हे करावी लागते. एवढं माहिती.
आम्हाला म्हणजे प्रत्येक तासावर आम्हाला जायला पाहिजे आणि त्यांची ते वेळापत्राची पडताळणी करावी लागते. एवढं.
आम्ही शिकताना भीती तर वाटत होती. लेकरांना शिकवण्याचं कसं सांभाळावं, कसं त्यांना हँडल करावं, ते आज कळलं. आणि ते म्हणत लेकरांना कशा प्रकारे बोलावं आणि त्यांच्याशी कसं संवाद साधावं, हे कळलं.
असं आहे की शिक्षिका होणं काही खूप अवघड असते. मला वाटलं, इतके दिवस वाटलं मी गाडी पहिली ते दहावीपर्यंत होते. आता दहावीला गाडी स्वयंशासन दिन हा मला हे करायचा होता, याच्यामध्ये सहभागी व्हायचं होतं. मला वाटलं हे इतके शिक्षक लोक आहेत ना, त्यांनी गाडी असं खूप हँडल करून घेतलं आम्हाला. मला वाटलं असं हे शिकवतेत वाटलं त्यांनी. पण आज मी काय शिक्षिका झाले तर गाडी आज मला खूप भीती वाटते, कारण का एवढं सगळ्या मुलांना हँडल करायला लागते, किती स्टुडंट आहेत त्याची हजेरी ते घ्यायला लागते आणि गाडी त्यांच्यावर खूप असं लक्ष द्यायला लागते. मेन मेन पॉईंट आहे ते शिकून घ्यायला लागते त्यांच्याकडून, त्याला क्वेश्चन विचारायला लागते, त्यांचा आन्सर नीट येते का याकडं सर्व लक्ष द्यायला लागते. आणि गाडी अशा प्रकारे गाडी किती स्टुडंट आले व नाही याच्यावर लक्ष देऊन गाडी आणि प्रत्येकाच्या म्हणजे घरी पालकांना गाडी संपर्क साधून गाडी त्यांना शाळेत या असं गाडी संपर्क साधायला लागते. आणि गाडी इतर गाडी शिक्षक म्हणजे असं विषय असतात ना, त्यांना सगळ्या शिक्षक हे शिक्षकांना सगळा विषय गाडी असं मॅथ असो किंवा सायन्स असो, मॅथचे सगळे फॉर्म्युले ते गाडी सगळे डिस्कस करून त्यांनी सांगते. तसंच गाडी मला सुद्धा सांगायला लागते. आता मी शिक्षिका झाले ना, सायन्समध्ये सगळे स्टेप, मॅथमध्ये सगळे फॉर्म्युले सगळे एका याच्यात पण चुकी नसली पाहिजे ते तसं मला सांगायला लागते आता.
शिक्षक म्हणून सर, मला खूप असं वाटलं होतं की खूप सोपं आहे शिक्षक होणं आणि शिकवणं, पण आज कळालं की ते सोपं नाही. कारण की सर रोज आम्हाला समजावून सांगतात, शिकवतात. मला वाटायचं की एरी सोपं आहे, शिकवणं सोपं आहे आणि शिकणं पण सोपं आहे. पण आज सर कळलं की शिकवणं खूप अवघड आहे. आज शिक्षकाच्या वेशभूषेत आहो मी, तर आज खरं समजलं की शिक्षक होणं असं खूप अवघड, म्हणजे अवघड गोष्ट आहे आणि शिक्षक शिकवायचं म्हणल्यानं सोपं नसते. तर एक एक गोष्ट, छोटी छोटी गोष्ट फोडून आणि समजावून सांगावं लागते, तेव्हाच मुलं शिकतात. आणि आज खूप छान चांगलं वाटतंय की मी शिक्षक झालो आणि मी विद्यार्थ्यांना शिकवायलो. आणि इतके दिवस आम्हाला शिकवले सरनं, तर एरीच वाटलं की सर चांगले एरीच शिकवतात, सोपं असते शिकवणं. पण आज कळालं की शिकवणं खूप अवघड असते. मी एवढंच सांगेल की मला शिक्षक झालो आज खूप छान वाटतंय. आणि आमचा आज दिवस, आज जी आमची शाळा संपणार आहे, तर आम्हाला सरांची खूप आठवण येईल आणि आम्ही सरला मिस करू.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.